प्रत्येक माणसाची एक स्टोरी असते, तशी तुमची एक स्टोरी आहे.
हो. दीदींबरोबर वेळ मिळाला त्यांच्याबरोबर, पण आशाताईंबरोबर नाही. तर ते जे प्रेम आणि हे जे तुम्ही बोलताय ते माझ्या कुटुंबावरती लोकांनी केलंय, माझ्यावर केलंय का? म्हणजे बेसिकली काय आहे, स्पष्ट शब्दात की वाईट आवाज आहे. पण हेही तितकंच खरं आहे की लोकांना काही माहीत नाहीये किंवा कोणी आम्हाला असं ओळखत नाही, पण आमच्याबद्दल अफवा फार आहेत. मला पैसा किंवा इनहेरिटन्स किंवा हे सगळं देऊ शकतात, पण त्यांची जी कला आहे, त्यांची जी प्रतिभा आहे, ती मला नाही मिळू शकत.
या रिजेक्शनमुळं खूप स्ट्रगल येतोय असं जेव्हा त्या फॅमिलीला कळतं तेव्हा फॅमिली एकत्र येते, भेटते, बोलते, सांगते.
I would say मी कालबाह्य जी झाली आहे ते कदाचित.
नाही, कालबाह्य नाही म्हणता येणार. कालबाह्य असता तर तुम्ही Mitramhane नसता आलात.
<laughs>
<laughs>